Is a generational responsibility. Save soil.
नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, माझं नाव राहुल भाऊसाहेब महाले, राहणार अंतरवेली, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. सदरचा प्लॉट हा 4 ऑक्टोबरचा आहे. तर अक्षय माळोदे सरांनी मला एसव्ही ॲग्रोचे दोन प्रॉडक्ट रिकमेंड केलेले होते. पहिलं म्हणजे SV Kitone. एसव्हि Kitone वापरल्यामुळे माझ्या पानांमध्ये काळोखी आणि गडांवर जो लस्टर आलेला आहे हा एसव्ही किटॉनमुळे आलेला आहे. आणि दुसरं प्रॉडक्ट त्यांनी रिकमेंड केलेलं होतं की साईज बिल्डर. साईज बिल्डरचं प्रमाण हे एकरी 3 लिटर आहे. तर हे वापरल्यामुळे मला गडांच्या मण्यामध्ये जी साईज आहे ही चांगल्या प्रकारे चांगली दिसून आलेली आहे. तर मी पण तुम्हाला रिकमेंड करेल की हे दोन प्रॉडक्ट तुम्ही वापरा आणि सदरचा अनुभव घ्या.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.